24 जागांवरती आघाडी घेतली आहे. पुण्यामध्ये प्रशांत जगताप यांच्या लढतीकडे सर्वांचं लक्ष लागलेलं होतं. प्रशांत जगताप हे 400 मतांनी पिछाडीवर असल्याचं चित्र आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे मिलिंद वैद्य प्रभाग क्रमांक 182 मधनं सध्या आघाडीवरती आहेत. सांगली मिरजमध्ये काय होते, राष्ट्रवादी 3 भाजप 2 असं चित्र आहे. जालन्यामध्ये भाजपनं 2 जागांवरती आघाडी घेतलेली आहे. नाशिकमध्ये भाजप 8 जागांवरती आघाडी मिळवत आहे, शिवसेना 4 जागांवरती. शिवसेना आणि भाजपची लढत नाशिकमधली चांगलीच गाजलेली आहे, पण जळगावमध्ये मतमोजणी केंद्रावरती काहीसा गोंधळ झालेला आहे. जळगावचे अपडेट आपण घेणार आहोत, पण मुंबईमध्ये केवळ 46 जागांवरची मतमोजणी सुरू झाली आहे. तर कोल्हापूरमध्ये भाजपचे 4 उमेदवार विजयी झालेले आहेत. पहिला निकाल इचलकरंजीचा आलेला होता आणि त्यानंतर कोल्हापूरचा निकाल आपल्याला पाहायला मिळाला. तर हे ढोलताशे कोल्हापूरसाठी वाजलेले. इचलकरंजी पाठोपाठ कोल्हापूरमध्ये 4 उमेदवार भाजपचे विजयी झालेले आहेत. आणि मुंबईचं काय चित्र, मुंबईमध्ये शिवसेना 12, भाजप 12. पुन्हा एकदा ढोलताशे बहुतेक आपल्याला बोलवावे लागतील, ते का भारती आपल्याला अपडेट देणार आहे. ओके, हे ढोलताशे कुणासाठी वाजले नेमके?
हे ढोल ताशे नागपुरातल्या भाजपसाठी होते, कारण नागपुरात भाजपने आत्ताच अर्धशतक पूर्ण केलेलं आहे. 50 जागांवर आघाडी आहे. मॅजिक फिगर आहे 76चा आणि आत्ता 50 झालेले आहे. खरं तर आपण 77चा आणि आता ऑलरेडी 50 झालेले आहे, त्यामुळे अगदी नागपूरवर बोलायचंय त्यांना.
नागपूरबद्दल मी येते, मी एक छोटी कमेंट तुमची घेते, कारण तुम्ही मगाचपासून म्हणता की तुम्हाला नागपूरवरती बोलायचं. आकडे खूप वेगानं बदलतात, पण एक छोटी कमेंट तुमची घेते.
म्हणजे काँग्रेसची सभा झाल्यानंतर नितीन गडकरींना आणि बावनकुळेंना पदयात्रा काढावी लागत होती. तिथे कचऱ्याचा प्रश्न अजून सुटलेला नाही. 3 वेळा कचऱ्यापासून वीज निर्मितीचा प्रकल्प फेल झालेला आहे. नागनदी जी आहे त्यात बोट तर चालली नाही, पण नागनदी लोकांच्या घरामध्ये शिरली होती. तिथे पिण्याच्या पाण्याचं बिल वाढलेलं आहे. 3 महिन्याचं बिल 1 महिन्यावर येत आहे. 24/7 आजपर्यंत भेटलं नाही आहे. सगळ्या गोष्टीमध्ये नाही आकडे हात काय, निवडणूक आयोगाला नमस्कार आहे ना.
पण आकडे काही वेगळंच सांगतात, आकडे काही वेगळंच सांगतात. आकड्यांमध्ये भाजप
हे का बीजेपीचे थोडे आकडे आहे, हे निवडणूक आयोगाचे आकडे आहे.
आकडे सगळे पूर्ण येऊ द्या, आपण याच्यावरती चर्चा करणार, पण आकडे खूप वेगानं बदलतात म्हणून मला तुमच्याकडे येणं सध्या शक्य होत नाहीये.
शाही.
नागपूरमध्ये भाजपचं अर्धशतक पाहायला मिळतंय. परभणीमध्ये भाजप 2, राष्ट्रवादी काँग्रेस 1, जळगावमध्ये भाजपनं 12 जागांवरती आघाडी घेतलेली आहे. अमरावतीमध्ये भाजपची आघाडी 8 जागांवरची आहे, शिवसेनेची 2, राष्ट्रवादी आणि काँग्रेस प्रत्येकी 6. मुंबईमध्ये मात्र अजूनही 46 जागांचीच मतमोजणी सुरू आहे.
या 46 जागा पूर्ण झाल्या की पुढच्या 46 जागांचा टप्पा मुंबईसाठी येणार आहे. पण सध्या ॲडव्हान्टेज महायुती असं चित्र सुरुवातीच्या कलांमध्ये आणि या 46 जागांच्या बाबतीत आपल्याला पाहायला मिळतील. मालेगावमध्ये इस्लाम पार्टी 3 ठिकाणी आणि सपा एका जागेवरती आघाडीवर आहे. याच इस्लाम पार्टीचा एक उमेदवार हा बिनविरोध विजयी झालेला आहे. ठाण्यामध्ये कल्याण डोंबिवलीमध्ये चित्र बदलते. कल्याण डोंबिवलीमध्ये भाजपनं 15 जागांवरती आघाडी घेतली तर ठाण्यामध्ये ही आघाडी 6 जागांची आहे. कोल्हापूरमध्ये भाजपचे 4 उमेदवार विजयी झाले आहेत. इचलकरंजीमध्ये सुद्धा भाजपचे 4 उमेदवार विजयी झाल्याचं चित्र आहे. तर नागपूरमध्ये भाजपनं अर्धशतक पूर्ण केलेलं आहे, त्यामुळे स्वबळावरती भाजपची सत्ता येईल हे जवळपास आता स्पष्ट होत आहे. नागपूर महानगरपालिकेसाठी पुण्यामध्ये भाजपची आघाडी 32 जागांची आहे आणि काही जण आघाडीवर काही जण पिछाडीवर असं चित्र दिसत असताना मुंबईचा आकडा जो आहे तो आकडा 27-15 असा आकडा आहे. तर काँग्रेस 4 जागांवरती आघाडीवर आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये 26 जागांचे कौल हाती आलेत, ज्यापैकी भाजप 9, शिवसेना 5, राष्ट्रवादी 1, काँग्रेस 2, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष 1, ठाकरे 4 आणि इतर 4 असे चित्र आहे. इथे युती होणार की नाही याबद्दल बरीच चर्चा रंगलेली होती, पण अखेरीस सर्व ठिकाणी युती तुटलेली आहे. मुंबईचं चित्र, मुंबईच्या पिचवरती कोण अजूनपर्यंत टिकून आहे किंवा सुसाट बॅटिंग करतंय, तर अर्थात महायुतीची बॅटिंग जोरदार पाहायला मिळते सुरुवातीच्या कलात.
खरंय, 14-13 सध्या चित्र आहे. 14-13 म्हणजे 27 महायुतीच्या बाजूने जाताना कल दिसत आहेत आपल्याला. तर राष्ट्रवादी sharad pawar पक्ष आणि अजित पवारांना खाता उघडता आला नाहीये, तर ठाकरेंची शिवसेना आणि मनसे 15 ठिकाणी, त्यामुळे 27-15 असं आताचं चित्र आहे. 12चा फरक झालाय, जो मगाशी सिंगल डिजिटमध्ये होता तो आता 12चा फरक झालाय. नवी मुंबईतली अपडेट, प्रभाग क्रमांक मुंबईमधली अपडेट, प्रभाग क्रमांक 183 काँग्रेसच्या आशा काळे आघाडीवर. मुंबई चारकोप प्रभाग क्रमांक 20.